कोरोनाचा काळ असो की दुष्काळ, महापूर, अपघात असो, कायम जतकरांच्या मदतीला धावून येणारे, मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून जतकरांसाठी सदैव मदतीचा हात देणारे चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ऋषी विलास दोरकर. दहशतवाद व हिंसाचार विरोधी दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयात प्रतिज्ञा. दहशतवाद व हिंसाचार विरोधी दिनाच्या निमित्ताने आज जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या प्रमुख उपस्थितीत दहशतवाद व हिंसाचार विरोधी दिनाची प्रतिज्ञा घेण्यात आली. उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे यांनी उपस्थितांना दहशतवाद व हिंसाचार विरोधी दिनाची प्रतिज्ञा दिली. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन समितीच्या सभागृहात झालेल्या या कार्यक्रमास अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर स्वाती देशमुख, उपजिल्हाधिकारी डॉक्टर विकास खरात, उपजिल्हाधिकारी राजीव शिंदे, उपजिल्हाधिकारी आशिष बारकुल, उपजिल्हाधिकारी सविता लष्करे यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. अशी माहिती एस टी एन मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.